विठ्ठल नामाची शाळा भरली. भंडारकवठे येथे विद्यार्थ्यांची निघाली आषाढी वारी. आषाढी वारी म्हटलं की हातात टाळ घेऊन हरिनामाच्या जल्लोषात मग्न झालेले वारकरी चटकन डोळ्यासमोर येतात. वारकऱ्यांच्या दिंडीसमवेत गात, नाचत, गरजत पायी पंढरपूरला जाण्याचा सुखानंद जीवन धन्य करणारा अनुभव आहे. हाच अनुभव गावकऱ्यांना अनुभवायला मिळाला. आषाढी एकादशी निमित्त भंडारकवठे येथे समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चिमुकल्यांच्या दिंडीचे आयोजन केले होते. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष व हाती टाळ घेतलेले बालवारकरी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. शाळेच्या प्रांगणात वारीनिमित्त पालखीचे रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जणू पंढरपूरच शाळेच्या प्रांगणात अवतरले होते. चिमुकल्या वारकऱ्यांसोबत पालकांनाही ताल धरण्याचा मोह आवरला नाही. प्रतिनिधी, Maharashtra 24 Taas, भंडारकवठे.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही.